जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाराष्ट्र दिनानिमित्त माज़गावमध्ये विद्यामंदिर माज़गाव येथे ध्वजवंदन करण्यात आलं. ध्वजवंदन शाळेचे शिक्षक काशीद सर यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच माज़गाव ग्रामपंचायतच्या वतीने ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत क्लार्क विलास कांबळे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी मातोश्री जागा स्कूलच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत व झेंडागीत व राज्यगीत म्हटलंय. यावेळी सरपंच सौ पूजा सुतार, ग्रामसेवक राजकुमार शिंदे, ग्रामपंचायत सदस्य ए के चौगुले, मनीषा लोखंडे, कृष्णात शिंदे, राजनंदिनी पाटील तसेच कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना उपाध्यक्ष व पन्हाळा तालुका अध्यक्ष अनिल जाधव, मातोश्री जिजाबाई स्कूलचे मुख्याध्यापक जीवन पाटील सर, अनिल इंगळे सर तसेच विद्यामंदिर माज़गाव शाळेचे मुख्याध्यापक Ramrao Bachche sir, Sampatrao Jadhav sir, Rajshree Khade madam, Nirmala Jagtap, Kavita Dudhane, Sanjay Patil, Sarjerao Gurav sir, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रियंका कांबळे, फोटोग्राफर सुजित पाटील, सचिन परीट सर, भारत चौगुले, विनोद कुंभार तसेच मातोश्री हायस्कूलचे विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माज़गाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.